हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज टिफिनसाठी मी बनवत आहे भरली शिमला मिर्च. त्यामध्ये मी टाकणार आहे एक बटाटा आणि इथे मी साहित्य घेतलं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. इथे 1 चमचा आलं लसूण पेस्ट, इथे 2 चमचे बेसन कच्चं आहे, इथे हळद घेतली आहे आणि हे खोबरं. हे आता सारे जिन्नस आपण मिक्स करूया. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ते मिश्रण ह्या मिरचीमध्ये भरायचं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर आता हे मी मिश्रण इथं सगळं मिक्स केलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि इथे मी मिरचीचे 4 भाग केलेले आहेत. बिया काढल्या तरी चालतील, ठेवल्या तरी चालतील, ठेवल्यास वास जरा छान येतो. आणि इथे मी बटाटा जो घेतलेला आहे त्याला थोडंसं मीठ चोळून घेतलं आहे आणि ह्या मिरच्यांना पण मी आत असं जरासं मीठ चोळून घेतलं आहे आणि मिश्रणामध्ये पण मी मीठ घालून सारे जिन्नस एकत्र करून घेतले. तर चला मग आपण ह्या मिरच्या स्टफ करून घेऊया. इथे पाहू शकता तुम्ही, मी मिरच्या त्या मसाल्याने भरून घेतल्या आहेत आणि राहिलेला मसाला ह्या बटाट्यांना चोळून घेतला आहे. तुम्ही नुसत्या मिरच्या घातलात तरी चालेल, पण बटाटा मला आवडतो म्हणून मी इथे घातला आहे. बटाटा छान लागतो कारण ह्याच्यामध्ये पाणी न घालता हा तेलावरती फ्राय छान होतो. तर आता इथे आपली कढई तापलेली आहे, त्यामध्ये मी तेलही घातलेले आहे. मी इथे 2 चमचे तेल वापरलं आहे. तर यामध्ये आपण ही फोडणी घालूया, हिंग, जिरं आणि मोहरीची. हे तडतडले की त्यामध्ये आपण शिमला मिरची घालूया भरलेली. गॅस मी बारीक करते. यामध्ये टाकते हे आता बटाटा. तर आता हे आपण मिश्रण हळूहळू अगदी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. मिरच्या फार छान लागतात चपातीबरोबर किंवा भाकरीसोबत. अशा बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि शिमला मिरची ही शिजायला जलद शिजते, त्यामुळे हे जर तयारी असली तर आपली अगदी 15 मिनटात, 15 ते 20 मिनटात होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. 10 ते 15 मिनटानंतर इथे अशी आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्यांना फार छान असा कलर आलेला आहे आणि अशी बटाट्याने पण आपला कलर बदललेला आहे. वास तर इतका सुंदर सुटला आहे. तर अशी मिरची तुम्ही बनवली असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. अशी बनवून बघा, नसेल बनवली असेल तर. यामध्ये बरेच प्रकार आहेत, जसं की खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट वापरून करू शकता किंवा काही लोक कांदा खोबऱ्याचं भाजकं वाटण टाकून ते त्याच्यामध्ये टोमॅटो वापरूनसुद्धा सेम इन्ग्रेडियंट्स घेऊन तुम्ही हे बनवू शकता. तर अशी बनवा, खा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा.